आपल्या ह्या सगळ्या विषयात मी एक दिवस सुद्धा द्यायचं कारण असं हा ना मग आमचं राजेश मी एक घंटाही मागे येणार नव्हतं मलाही बोललो की मी घंटा मागे याच्यासाठी येणार नाही की अधिकारी जाणून बुजून आलेल्या हजेरी बघतच नाही मग हे मोठा वेळ मागून येणार परिणाम आम्ही सरकारकडून बोलाव असून बोलायल बदनाम सरकार व्हायला काम करत नाही मग आम्ही दोष नाही पाच महिने वाशीपासून आता बरे मुंबईत आपण वाशी गेलो तेव्हापासून आमच्या नजरेत आम्ही पाच महिने दिले तरी काही झालं नाही मग समाज असा झाले देत म्हणून आता आपण भाव तुम्हाला सांगतो माझा म्हणून राजे साहेबांला आम्ही तुम्हाला तीस जून पर्यंत विरोधी येतो तुम्ही आलात म्हणून राजेचा अपमान करणारी माझी त्यांच एक महिना द्या काय करायचं पुढच राय का पुढचं आहे का पुढचं आहे का मला कारणाकडे जायचं नाही राजे साहेब ही जनता तुमची मी दुसऱ्याचे नाहीये मला राजकारणात यायचं नाही माझ्या समाजाला सुद्धा राहायचं नाही आमचं राजकारण उद्देश नाहीये आमचं सगळ्यांच्या ध्येय मराठी त्यांना हा लक्ष द्यायचे याच्यासाठी आम्ही हा लढवा केला राजकारणासाठी नाही तुमच्या साक्षीनं नाही लोकांच्या साक्षीनं सांगतो लोकांचा शब्द टावलो जर एक महिन्याचा अंतर आम्हाला नाही दिलं तर निवडणुकीला आम्ही उतरणार मग तुम्हाला भूमिका